राज्यातील बळीराजा आणि सर्वसामान्य नागरिकांसाठी एक अत्यंत आनंदाची आणि दिलासादायक बातमी आहे. भारतीय हवामान विभागानं अर्थात IMDनं दिलेल्या ताज्या माहितीनुसार नैऋत्य मोसमी पावसानं म्हणजेच आपल्या लाडक्या मान्सूननं आज बुधवारी तारीख 28 मे 2025 रोजी मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या आणखी काही भागांमध्ये यशस्वीपणे आपलं पाऊल पुढं टाकलंय. पुणे आणि सोलापूरच्या पुढे सरकत मान्सून आता अहिल्यानगर गाठलाय, तर तिकडं मराठवाड्यातील बीड, लातूर आणि नांदेडपर्यंत धडक दिली आहे. या सुखद आगमनामुळे या भागातील शेतकरी बांधवांमध्ये आणि नागरिकांमध्ये आनंदाचं व उत्साहाचं वातावरण पसरलंय. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार मान्सूनच्या प्रगतीची जी उत्तर सीमा आहे, म्हणजेच मान्सून सध्या ज्या रेषेपर्यंत पोहोचला आहे, ती रेषा आता मुंबई नगर मराठवाड्याच्या सीमेला लागून असलेल्या आदिलाबाद तेलंगणा, छत्तीसगडमधील दंतेवाडा, ओडिसातील रायगड, त्रिपुरामधील अगरतळा आणि आसाममधील गोलपाडा या शहरामधून जाते आहे. यावरून हे स्पष्ट होतंय की मान्सूननं महाराष्ट्राचा बराचसा भाग आता आपल्या कवेत घेतला असून तो वेळापत्रकानुसार व्यवस्थित प्रगती करत आहे. ओडिशाच्या यासोबतच आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे ओडिसाच्या किनारपट्टीजवळ समुद्रात एक चांगलं ठळक कमी दाबाचं क्षेत्र तयार झालंय. हवामान विभागाचा अंदाज असा आहे की हे कमी दाबाचं क्षेत्र पुढच्या 24 तासात हळूहळू उत्तरेकडे सरकेल. जसं जसं ते पुढं जाईल तसं तशी त्याची तीव्रता वाढत जाईल आणि त्याचं रूपांतर एका डिप्रेशनमध्ये म्हणजेच अधिक तीव्र कमी दाबाच्या क्षेत्रात होण्याची दाट शक्यता आहे. यामुळे किनारपट्टीच्या आणि संलग्न भागांमध्ये जोरदार पाऊस येऊ शकतो. या संपूर्ण प्रणालीवर भारतीय हवामान विभागानं बारकाईनं लक्ष ठेवून असून वेळोवेळी आवश्यक सूचनांचं पालन करण्यात येईल. सध्या तरी मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात मान्सूनच्या आगमनामुळे चांगला पाऊस अनुभवायला मिळत आहे. यामुळं खरीप हंगामामुळं पेरणीपूर्व मशागतींना कामांना वेग येईल. तथापि हवामान विभागाचा अंदाज असंही सांगतोय की येत्या 30 मे पासून मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील पावसाचे प्रमाण काहीसे कमी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनी या बदलत्या हवामानाचा आणि आपल्या पावसाच्या अंदाजाचा विचार करून शेतीच्या कामांचं, विशेषतः पेरणीपूर्व मशागत आणि पेरणीच्या नियोजनाचं योग्य नियोजन करावे असं आवाहन करण्यात आलंय. पेरणीसाठी योग्य ओल आणि पुढील पावसाचा अंदाज घेऊन निर्णय घेणं अधिक फायदेशीर ठरेल. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.